विघ्नाची नुरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माणिका फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जळतो मुकुट शोभतो बरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जगतीच्या घागरिया रुंझुन वाजती, जेणे नाचे देवा अंबरती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना,
सरळ सोडून वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पाहावे निर्माणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे
वाळा वाळा माझ्या सद्गुरु
राणा, माझ्या सावळ्या राणा, पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या जाणा. निराकार वस्तू कशी आकाराली, कशी आकाराली, सर्वांगी व्यापक हरीने काया रंजली. नऊ खिडक्यांचा डोळ नऊ खिडक्यांचा डोळा मूर्त बसली. सत्य सागराचा वेळा कैसा घातला, वेळा कैसा घातला. तुका म्हणे बा, तुका म्हणे बा, माझा कर्माचा तत्वाच्या ज्योती लावल्या जाना.
कर्पूर गौरम घालीन लोटांगण
मनाना पूर्ण वंदीन चरण, डोळ्याना पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे
माता
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या ग्रमी तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा स्मरावा, पूजा स्मरावा, करोनि यज्ञ करोनि यज्ञ सकल परस्मै नारायण नारायण समर्पयामि.
नमस्कार, मी सौ भाग्यश्री मनीष कानेटकर. आमच्याकडे ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरीच्या स्थापना झालेली आहे. आज त्यांचा महाप्रदा प्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांची अशीच कृपा आमच्यावर अखंड राहो आणि आमच्याकडे सोळा भाज्या, सोळा चटण्यांचा त्यांचा पान सजवला जातो. आंबील कतलीचा मान असतो. स्पेशल म्हणजे त्यांच्यासाठी समुद्र खणला गेलेला आहे आणि हीच परंपरा आमच्याकडे गेल्या पस्तीस ते छत्तीस वर्षापासून चालू आहे. आधी ते माझ्या आजीसासू करत होत्या, आता त्यानंतर माझ्या सासूबाई करत होता आणि आता तो का कार हे महालक्ष्मीचा कार्यक्रम मी पार पाडत आहे. आता त्यांची स्थापना मी माझ्या हाताने करते. यावर्षी आम्ही त्यांना विशेष म्हणजे नऊवारी घातलेले घातलेले आहे आणि त्यांचं असं आहे की त्याजवळ जशा जशा येतात तसा तसा उत्साह आपला वाढतो. असं वाटते केव्हा येतात केव्हा नाही, त्या कसे दिवस येतात त्यांचे आपल्याला समजत नाही. म्हणून का त्यांचा जोपर्यंत त्यांची स्थापना होत नाही एवढा उत्साहाने आपल्याला हे करू दे ते करू दे असं आपलं चालू राहते. आणि त्यांना त्यांनी अशीच आम्हाला सगळ्यांना भरभराटी देवो आणि सगळ्यांचं कल्याण करो, त्या सगळ्यांचं चांगलं करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते.